Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
फार स्पष्ट बोलणारे आहात म्हणून तुम्ही म्हणालात की काँग्रेसचा अति आत्मविश्वास नडला, पण तुमच्याच पक्षातले एक नेते रोज सकाळी येतात आणि खूप अति आत्मविश्वासाने खूप काही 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 गोष्टी बोलून जातात, हा नडत नाही का? मग तुम्ही त्यांना कधी सांगत नाही का? म्हणजे आता एवढं तो पराभव झाला, आता ते विरोधक पण म्हणतात की ह्याच माणसा म्हणजे संजय राऊतांमुळेच हरली आहे महाविकास आघाडी. तुमच्या शिवसैनिक सुद्धा दबक्या आवाजात म्हणतात. तुम्हाला एक वरिष्ठ नेता म्हणून सांगावं असं नाही वाटत का कधी की साहेब आता बस करा, किती बोलाल?
काय चूक बोलतात ते?
पण तो अति आत्मविश्वासच असतो ना.
दिवसभर तुम्हाला लाईन तर तेच देतात सगळी.
पण तो एक अति आत्मविश्वासच असतो ना.
हां,
नाही, आम्ही नाही म्हणत आहे चुप करा.
दिवसभर तुम्हाला लाईन तर ते देते, ते बोलल्यानंतर तुम्ही धावाधाव करतात याला त्याला याच्याकडे त्याच्याकडे. कोणतं चुकीचं बोलले?
नाही, आमचं तर म्हणणं आहे त्यांनी रोज बोलावं.
विरोधकाला नामोहरम म्हणजे त्यांनी हे पहा, मी आजच मला सकाळी कोणतरी बोललो, ते काय बोलतात सगळं बोलतात, पण त्यांचा एखादा शब्द असा असतो की तो बरोबर झोंबणार असतो. आता त्यांचं शब्दाचा संग्रह त्यांच्याकडे मोठा असल्यामुळे एक शब्द असा ते टाकतात की जो सगळ्यांना झोंबतो. त्याच्यात काय चूक बोलतात ते? ते बरं खरंच बोलतात, ते चांगलं झोंबणारं बोलतात ना. यांना कोणाला झोंबतं ते?
झोंबत नाही, झोंबून काय फायदा, ते मतांमध्ये आला पाहिजे ना.
ठीक आहे ना, यांची सत्यता तर बाहेर येते ना. कोणाला बोलतात ते? यांनाच बोलतात ना, भाजपलाच बोलतात ना, आमच्यातल्या गद्दारांनाच बोलतात ना, बाकीच्यांना थोडी बोलतात ते. आणि त्यांना बोललंच पाहिजे तसं.